माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, सूर्य झोपतो का कधी, असं वागायला पाहिजे, असं वागायला पाहिजे. नमस्कार, Matoshri Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दैनिक चालू घडामोडी सराव प्रश्न संच ही नवीन टेस्ट सिरीज किंवा नवीन सिरीज सुरू करत आहोत. यामध्ये आपण दररोज दहा चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. त्याबरोबर त्या प्रश्नाचं सखोल विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवरती Matoshri Academy या टेली टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, राईट टू डिस्कनेक्ट विधेयक दोन हजार पंचवीस कशाशी संबंधित आहे? आपल्याला विचारलंय राईट टू डिस्कनेक्ट विधेयक दोन हजार पंचवीस कशाशी संबंधित आहे. त्यामध्ये आपल्याला पर्याय दिला आहे ए कामगार, बी शिक्षण किंवा शिक्षक, तीन सी शेती, डी बांधकाम. तर पहा, राईट टू डिस्कनेक्ट विधेयक हे कामगाराविषयी किंवा कामगार चळवळीविषयी किंवा कामगाराच्या समस्येविषयी हे राईट टू डिस्कनेक्ट विधेयक आहे आणि हे दोन हजार पंचवीस मध्ये लोकसभेत मांडण्यात आलं होतं. पहा, याच्याविषयी आपण थोडी राईट टू डिस्कनेक्ट विधेयकाविषयी थोडक्यात माहिती पाहू. पहा, राईट टू डिस्कनेक्ट विधेयक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये हे राईट टू डिस्कनेक्ट विधेयक लोकसभेत मांडलं. कोणी? सुप्रिया सुळे यांनी. आणि हे खाजगी सदस्यांनी मांडलेले विधेयक होतं. पहा, त्यानंतर पहा विधान, या विधेयकाचा उद्देश कर्मचाऱ्याच्या कामगाराच्या वेळेनंतर येणाऱ्या वैयक्तिक कामाच्या मागण्यापासून कायदेशीर संरक्षण देणे आणि कामाच्या वैयक्तिक जीवनातील निरोगी सीमांना बळकटी देणे हा प्रमुख उद्देश या राईट टू डिस्कनेक्ट विधेयकाचा होता. त्यानंतर पहा, जगात हे राईट टू डिस्कनेक्ट कुठं समजात प्रथम किंवा सर्वात प्रथम कुठं, तर फ्रान्स या देशाने राईट टू डिस्कनेक्ट हा कायदा किंवा हा ऍक्ट अंमलात आणलेला आहे. इथं आपल्याला लक्षात काय ठेवायचंय, कोणी मांडलं होतं? सुप्रिया सुळे यांनी, आणि हे खाजगी सदस्यांनी मांडलेलं विधेयक होतं. या विधेयकाचा उद्देश कर्मचाऱ्यांच्या कामगाराच्या वेळेनंतर येणाऱ्या कामाच्या मागण्यापासून कायदेशीर संरक्षण देणे आणि कामाच्या वैयक्तिक जीवनातील निरोगी सीमांना बळकटी देणे हा प्रमुख उद्देश या राईट टू डिस्कनेक्ट विधेयकाचा होता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. पहा, केंद्रीय माहिती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे असं आपल्याला या प्रश्नात विचारलंय. A N K Singh, B Y V Reddy, C Rajkumar Goyal, इथं गोयल आहे, आणि चार नंबरला काय झालंय यापैकी नाही. एवढे करेक्शन करा, हे गोयल वरती आहे. केंद्रीय माहिती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? A N K Singh, B Y V Reddy, C Rajkumar Goyal आणि डी यापैकी नाही. तर आपलं योग्य उत्तर असेल राजकुमार रेड्डी हे केंद्रीय माहिती आयोगाच्या अध्यक्षपदी आत्ताच यांची निवड झाली आहे. कोण? राजकुमार गोयल. पहा, राजकुमार गोयल विषयी आपण थोडक्यात माहिती नेक्स्ट स्लाइडवर पाहणार आहोत. पहा, राजकुमार गोयल केंद्रीय माहिती आयोगाच्या मुख्य माहिती आयुक्तपदी म्हणून त्यांची नेमणूक झाली आहे आणि यांची नेमणूक त्रिसदस्यीय समिती, कोणत्या त्रिसदस्यीय समिती मार्फत करण्यात आली आणि या समितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचनंतर अमित शाह आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा समावेश होता. पहा, जी त्रिसदस्यीय समिती आहे त्यामध्ये मोदी, शहा आणि विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी या तीन व्यक्तींचा समावेश होता. पहा, केंद्रीय माहिती आयोग आर टी I दोन हजार पाच अंतर्गत या आयोगाची स्थापना झाली. कोणत्या? आर टी I कायदा दोन हजार पाच अंतर्गत केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना झाली. त्याची रचना पहा, केंद्रीय माहिती आयोगाची रचना एक मुख्य न्यायाधीश सॉरी एक मुख्य माहिती आयुक्त आणि त्यानंतर दहा अन्य माहिती आयुक्त असे मिळून त्यांची रचना आहे. त्यानंतर पहा, या माहिती आयोगाचं किंवा केंद्रीय माहिती आयोगाचं कार्य काय आहे? पहा, हे कार्य आपण इथं दिलेलं आहे. आर टी I दोन हजार पाच अंतर्गत मागितलेल्या माहितीची किंवा मागितलेल्या माहितीबाबत कोणत्याही व्यक्तीकडून तक्रार प्राप्त करणे आणि त्याची चौकशी करणे हे केंद्रीय माहिती आयोगाचं प्रमुख कर्तव्य आहे. त्यामध्ये पहा, ही त्रिसदस्यीय समिती आपल्याला परीक्षेला विचारू शकतात किंवा एकदा विचारलेलं बे कंबाईन दोन हजार मला वाटतं चोवीसला किंवा तेवीसला हा प्रश्न आलता त्रिसदस्यीय समितीचा. यामध्ये पहा कोण कोण होतं? मोदी, शहा, राहुल गांधी, तीन व्यक्ती या त्रिसदस्यीय राजकुमार गोयल यांच्या निवडीच्या त्रिसदस्यीय समितीमध्ये हे तीन व्यक्ती होते. त्याच्या पुढचा प्रश्न पहा नेक्स्ट स्लाइडवर.
हा, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, एकशे एकोणतीसावे घटना दुरुस्ती विधेयक कशाशी संबंधित आहे? काय? एकशे एकोणतीसावे घटना दुरुस्ती विधेयक कशाशी संबंधित आहे? ए लोकसभा, बी एक राष्ट्र एक निवडणूक, सी महान्यायवादी, डी यापैकी नाही. तर पहा, एकशे एकोणतीसावे घटना दुरुस्ती विधेयक हे एक राष्ट्र एक निवडणूक या गोष्टीशी संबंधित एकशे एकोणतीसावे घटना दुरुस्ती विधेयक आहे. पहा, एकशे एकोणतीसव्या घटना दुरुस्तीविषयी किंवा एकशे एकोणतीसाव्या घटना दुरुस्ती विधेयक हे विधेयकाविषयी आपण पुढल्या स्लाइडवर माहिती पाहू. पहा, हे एकशे एकोणतीसावे घटना दुरुस्ती विधेयक या विधेयकाचा मुख्य हेतू, प्रमुख हेतू काय आहे? लोकसभा आणि विधानसभा निवडणूक सोबत घेणे, म्हणजे केंद्राची लोकसभा आणि राज्याची विधानसभा या दोन्हीच्या निवडणुका सोबत घेणे हा प्रमुख उद्देश या एक राष्ट्र एक निवडणूक या घटना दुरुस्ती विधेयकाचा म्हणजेच एकशे एकोणतीसाव्या घटना दुरुस्ती विधेयकाचा प्रमुख उद्देश आहे. त्याच्या पुढचा प्रश्न पहा. पहा पुढचा प्रश्न आहे, द्वेषपूर्ण भाषण आणि द्वेषपूर्ण गुन्हे रोखण्यासाठी समर्पित कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते? पहा, परत एकदा सांगतो, द्वेषपूर्ण भाषण आणि द्वेषपूर्ण गुन्हे रोखण्यासाठी समर्पित कायदा करणारे भारतातील किंवा इंडियातील पहिले राज्य कोणते? A Bihar, B Paschim Bengal, Maharashtra, D Karnataka. योग्य उत्तर आहे कर्नाटक. कर्नाटक राज्य हे द्वेषपूर्ण भाषण आणि द्वेषपूर्ण गुन्हे रोखण्यासाठी समर्पित कायदा लागू करणारे पहिले राज्य आहे. पहा, याविषयी आपण माहिती या पुढच्या स्लाइडवर पाहू. द्वेषपूर्ण भाषण आणि द्वेषपूर्ण गुन्हे रोखण्यासाठी समर्पित कायदा केला आहे त्याविषयी. पहा, द्वेषपूर्ण भाषण आणि द्वेषपूर्ण गुन्हे रोखण्यासाठी समर्पित कायदा करणारे हे कर्नाटक हे पहिले राज्य आहे देशातील. कर्नाटकमध्ये कर्नाटक द्वेषपूर्ण भाषण आणि द्वेषपूर्ण गुन्हे प्रतिबंध विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आलं कर्नाटक विधानसभेत आणि त्याद्वारे या कायद्याची निर्मिती झाली आहे. कोणत्या? कर्नाटक द्वेषपूर्ण भाषण आणि द्वेषपूर्ण गुन्हे रोखण्यासाठी कोणतं समर्पित कायदा याची निर्मिती कर्नाटक या राज्याने सर्वप्रथम केली. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पुढच्या स्लाइडवर.
पहा, मतदार याद्याचे शंभर टक्के डिजिटलायझेशन करणारे पहिले राज्य कोणते? A Maharashtra, B Karnataka, Rajasthan, D Kerala. याचं योग्य उत्तर काय आहे? राजस्थान, सी राजस्थान. पहा, शंभर टक्के डिजिटलायझेशन करणारे पहिले राज्य राजस्थान आहे. याविषयी आपण थोडी माहिती घेऊ. पहा, राजस्थान हे विशेष सखोल फेर तपासणी फेर येतं फेर तपासणी अंतर्गत मतदार याद्याचे शंभर टक्के डिजिटलायझेशन करणारे हे राजस्थान पहिले राज्य आहे ठरले. कोणतं? विशेष सखोल फेर तपासणी अंतर्गत मतदार याद्याचे शंभर टक्के डिजिटलायझेशन कोणत्या राज्याने केलंय? राजस्थान राज्याने केलंय. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, हा, कोणते राज्य नुकतेच नक्षलवाद मुक्त म्हणून घोषित करण्यात आले आहे? कोणते राज्य नुकतेच नक्षलवाद म्हणून नक्षलवाद मुक्त म्हणून घोषित करण्यात आले आहे? त्यामध्ये A Maharashtra, B Jharkhand, C Madhya Pradesh, D Chhattisgarh. याचं योग्य उत्तर काय असेल पहा, नक्षलवाद मुक्त होणारे भारतातील पहिले राज्य घोषणा केली पहा, कोणते राज्य हे? सी मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्याने नक्षलवाद मुक्त म्हणून घोषणा केली आहे. पहा, या मध्य प्रदेश राज्याविषयी आणि नक्षलवाद मुक्त घोषणेविषयी थोडी माहिती आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहू. पहा, मध्य प्रदेश सरकारने राज्य नक्षलवाद मुक्त झाल्याची घोषणा डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये केली. कोणत्या राज्याने? मध्य प्रदेश राज्याने. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत भारतातील नक्षलवाद संपवण्याचे लक्ष्य केंद्रीय गृहमंत्री यांनी ठेवले आहे किंवा केले आहे. कधी? मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत. आणि त्या दृष्टीने भारताच्या गृह मंत्रालयाचं पाऊल किंवा ऑपरेशन या नक्षलवाद विरोधात मोहिमा चालू आहेत आणि खात्री आहे की मार्च दोन हजार सव्वीसच्या अगोदर भारतातील पूर्ण भारत किंवा इंडियातील संपूर्ण राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातला किंवा गावातील नक्षलवाद संपुष्टात येईल अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, पहा, प्रेस क्लब ऑफ इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण? प्रेस क्लब ऑफ इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण? A Sarita Mukherjee, B Sangeeta Barua Pisharoty, C Asima Shaikh, D यापैकी नाही. याचं योग्य उत्तर आहे बी संगीता बरुआ पिशारोटी या प्रेस क्लब ऑफ इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. पहा, संगीता बरुआ पिशारोटी यांच्याविषयी आपण थोडी माहिती घेऊ स्लाइडमध्ये. पहा, संगीता बरुआ पिशारोटी या प्रेस क्लब ऑफ इंडिया नवी दिल्ली येथील भारतीय पत्रकार आणि माध्यम व्यावसायिकाची जी संघटना आहे प्रेस क्लब ऑफ इंडिया हिच्या प्रथम महिला अध्यक्ष म्हणून यांची निवड झाली. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये दुर्गादास यांनी या संस्थेची, कोणत्या प्रेस क्लब ऑफ इंडिया या संस्थेची स्थापना केली आहे. संगीता बरुआ पिशारोटी. त्याच्या पुढचा प्रश्न पहा, पहा, विसावी जी ट्वेंटी शिखर परिषद कोठे पार पडली? विसावी जी ट्वेंटी शिखर परिषद कोठे पार पडली? A Kathmandu, B Delhi, C Johannesburg, D Pretoria. तर योग्य उत्तर काय आहे? सी जोहान्सबर्ग, दक्षिण आफ्रिका. पहा, विसावी जी ट्वेंटी या जी ट्वेंटी विषयी आपण माहिती पुढच्या स्लाइडवर घेऊ. पहा, विसावी जी ट्वेंटी शिखर परिषद नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडली. ही आफ्रिकन खंडात आयोजित पहिली जी ट्वेंटी शिखर परिषद आहे. हे जोहान्सबर्ग आफ्रिका खंडात जी ट्वेंटीची ही आयोजित पहिली शिखर परिषद होती. या परिषदेत भारतातर्फे नरेंद्र मोदी, पी एम नरेंद्र मोदी हे सहभागी झाले होते. तर काय लक्षात ठेवायचं, जी ट्वेंटी शिखर परिषद विसावी कुठं? जोहान्सबर्ग आणि आफ्रिका खंडात प्रथमच आयोजित केलेली शिखर परिषद आणि भारतातर्फे भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी या परिषदेत किंवा परिषदेस हजर होते किंवा भारताचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं आहे. हा महत्वाचा प्रश्न आहे, ऑपरेशन सागर बंधू हे भारताने कोणत्या देशासोबत राबवले आहे? Operation Sagar Bandhu A Sri Lanka, B Turkey, C Myanmar, D Syria. तर याचं योग्य उत्तर काय आहे? ए श्रीलंका. ऑपरेशन सागर बंधू हे भारताने श्रीलंका या देशासोबत राबवलं आहे. या ऑपरेशन सागर बंधू विषयी माहिती घेऊ.
पहा, ऑपरेशन सागर बंधू. ऑपरेशन सागर बंधू नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये चक्रीवादळामुळे आलेल्या प्रचंड पूर आणि भूस्खलनानंतर श्रीलंकेला मानवतावादी मदत देण्यासाठी भारताने ऑपरेशन सागर बंधू हे राबवले आहे. कोणत्या देशासोबत राबवलंय? श्रीलंका या देशासोबत राबवलंय. पहा, त्यामध्ये बा हे महत्वाचं आहे, I N S Vikrant, त्याचबरोबर I N S Udaygiri आणि भारतीय हवाई दलाच्या सी एकशे तीस विमानाद्वारे तातडीने श्रीलंकेस मदत पाठवली आहे. Operation Sagar Bandhu, I N S Vikrant, I N S Udaygiri आणि सी एकशे साठ विमानाद्वारे मदत, हे आपल्याला इथं लक्षात ठेवावं लागेल. याच्या पुढचा प्रश्न पहा, भारतातील कोणत्या प्रसिद्ध सणाला किंवा कोणत्या प्रसिद्ध सणाचा युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला? भारतातील कोणत्या प्रसिद्ध सणाचा युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला? यामध्ये नाताळ, मोहरम, दिवाळी, पाडवा. ए नाताळ, बी मोहरम, सी दिवाळी, डी पाडवा. तर याचं योग्य उत्तर काय आहे? सी दिवाळी. कोणता? सी दिवाळी. दिवाळी या सणाचा युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. याविषयी थोडी माहिती घेऊ. पहा, नवी दिल्ली येथील लाल किल्ल्यावर झालेल्या विसाव्या युनेस्को आंतरसरकारी समितीच्या अधिवेशनात प्रकाशाचा सण म्हणून दिवाळीचा किंवा दिवाळीला युनेस्कोच्या मानवतेच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलं. कोणाला? दिवाळीला. या यादीतील दिवाळी हा सोळावा भारतीय घटक आहे. कितवा? सोळावा. इथं काय लक्षात ठेवायचं आहे आपल्याला? दिवाळी सण आणि युनेस्कोच्या मानवतेच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समाविष्ट झालेला हा सोळावा उपघटक, सोळावा भारतीय घटक आहे. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, तिसरी आंतरराष्ट्रीय आयुर्वेद परिषद दोन हजार पंचवीस कुठे पार पडली? तिसरी आंतरराष्ट्रीय आयुर्वेद परिषद दोन हजार पंचवीस कुठे पार पडली? ए नवी दिल्ली, B Ukraine, C Nepal, D Brazil. पहा, तिसरी आंतरराष्ट्रीय आयुर्वेद परिषद दोन हजार पंचवीस ही ब्राझीलमध्ये पार पडली. कुठं? ब्राझील. योग्य उत्तर काय असेल? डी ब्राझील. पहा, पहा, तिसरी आयुर्वेद परिषद दोन हजार पंचवीस ब्राझीलमधील साव पावलो साव पावलो येथे पार पडली आणि उद्घाटक कोण होते? भारताचे ब्राझीलमधील राजदूत दिनेश भाटिया. दिनेश भाटिया हे भारताचे ब्राझीलमधील राजदूत आहे. त्यांच्या हस्ते या तिसऱ्या आंतरराष्ट्रीय आयुर्वेद परिषद किंवा या परिषदेचं उद्घाटन झालं. आयोजन पहा, स्वामी विवेकानंद सांस्कृतिक केंद्र आणि कोनयूर साओ पावलो या दोघांनी मिळून संयुक्तपणे या तिसऱ्या आंतरराष्ट्रीय आयुर्वेद परिषदेचं आयोजन केलं होतं. त्याच्यानंतर पहा, अशा प्रकारे दैनिक चालू घडामोडी या सराव टेस्टमध्ये आपण दहा अकरा क्वेश्चन पाहिले आहेत. दररोज आपण दहा प्रश्नाचा सराव घेणार आहोत. आमच्या दैनिक चालू घडामोडीला जोडल्या जाण्यासाठी आणि या प्रश्नसंचाचा किंवा या व्हिडिओचा लाभ घेण्यासाठी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला तसेच Matoshri Academy या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.